गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओची सुरुवात करत आहे मी देवपूजा करून. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे, म्हणजे 5:45 वाजलेले आहेत I think. आणि आम्ही जाणार आहेत आमचं कुलदैवत म्हणजे गावी चाललेलो आहे देवीला, त्याच्यामुळं सकाळ सकाळ आज व्हिडिओ म्हटलं तर सकाळचा व्हिडिओ थोडासा शूट करावा. तर मी इथं अशी देवपूजा वगैरे करून झाली माझी. तर आता आवरून आता मी निघणार आहे, बाकीचं आवरले. आणि सिया पण लवकरच उठली. आणि सिया आली इकडं स्वेटर घालून. Good morning Siya. Good morning तर. हां, तो खूप थंडी आहे बाहेर, सगळं अंधार वगैरे आहे, अजून काही उजेडलं वगैरे नाही. तर आम्ही निघणार आहे आता थोड्या वेळाने. हो ना, खूप थंडी आहे, बघ ना किती थंडी आहे, लई थंडी आहे. आता थंडी सुरू झाली सगळीकडं. तर चला मग मी घेईन आता देवीचा वगैरे तिथला व्हिडिओ, ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हॅलो फ्रेंड, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि यूट्यूब फॅमिलीला thank you सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललेलो आहे आमचं कुलदैवत आहे साती सकाळी, तिकडे चाललो आहे देवीला. नवरात्रामध्ये माझं काही जाणं झालं नाही, पाऊस होता त्याच्यामुळं रोड काय ते व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं आम्ही नवरात्रामध्ये गेलो नाही. आणि सकाळी लवकर निघायचं होतं पण तिकडं बिबट्या आलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं जरा लेट चाललो आहे, म्हणजे घरी नाही का. आणि तिकडं सगळं जंगल वगैरे डोंगर ते, त्याच्यामुळं मग म्हणून मग नाही तर मग आवरलं होतं, लवकर उठलं होतं, 4लाच उठलं होतं, 4ला उठून सगळं आवरलं वगैरे. इथं माझी झाली नेहमीप्रमाणे दररोजची पूजा. आणि सिया खेळती गाडी पास यायची कशी नोटंकी. थांब नाही इथं, कुठे चालली? बाप्पाला जायचं आपल्याला.
पप्पाची गाडी घेऊन चालले.
बाप्पाची गाडी घेऊन चालली होय.
आणि मला जायचंय.
हा, तर इथं झाली माझी देवपूजा वगैरे आणि नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे. सिया काय ऐकत नाही, सिया बोलायच्या मूडमध्ये नाही, तिला खुशी, तिला वाटतंय आईच्या गावाला जायचंय. आणि पाहू आता आईचं गाव पण तिथं जवळच आहे, म्हणजे माझं माहेर पण. पाहू आईला उभे उभे चक्कर मारून येऊ भेटून वगैरे आम्ही गेलो तर. आणि निघायच्या वेळेस सियाची चालू आहे गाडी खेळायची. का काय ऐकले? आणि सिया इकडे चल आणि माझा गाडी खेळताना व्हिडिओ काढ. मध्ये ते दाखवते की फटाके घेतले ते, दिवाळी संपली तरी फटाके का ते रोल वाजवायचे खिशात, तिने खिशात रोल टाकून घेतले ते गपचे आणि फटाके घे फटाके घे संपले. हां, काय ते तुझे रोल आहे का? हां, येतं का वाजवता तुला?
आ कसं फोडायचं?
असं असं असं.
कशात घालायचं? ए नको फोडू ते सगळं रोलचं ते सगळं असं फोडून ठेवलंय आणि अजून रोज तिला वाजवायला लागत आहेत अशी तर मग चला आता आपण निघलोय, आम्ही निघलोय देवीला आणि सियाने घेतलेला आहे फटाका.
असं असं पडलं, असं पडलं होतं.
हा ना सिया?
मारलं नाही उठते तो.
इथनं क्या क्लॅरिटी आहे ना बघ, ते ऊन चमकते खिडकीत ना, सकाळ सकाळ ऊन खूप येतं त्याच्यामुळं.
असं उलटी जायचो.
आणि तो आहे सियाकडं स्काय शॉट. ए त्याला हात नको लावू सिया, ते परत हात हँडवॉश कर जा. तर मग चला आता मी तिथला व्हिडिओ घेईन निघता निघता, तोपर्यंत व्हिडिओ बाय बाय. तर झालेले आहे आमचं आता फायनली दर्शन आणि मस्त असं ऊन पडलंय गावाला आणि इकडं किती छान पाणी ते आणि सगळे गुरं म्हशी वगैरे. आणि सियान ते ना गेले ते पुढं मला आवाज देते. इकडं किती छान असं निसर्ग आहे आणि म्हशी मस्त पाण्यात पोहतायत, खूप छान पाणी आहे, मस्त वाटतंय. बिबट्याच्या भीतीने पटपट पटपट पूजा वगैरे करून घेतली, पटपट पटपट दर्शन घेतलं आणि छान अशी पूजा झाली. आता खूप छान वाटतंय.
सिया हाय. सिया ना आई तोडीत आहे आस्टर.
आई कुठे? आई.
तर सियान आम्ही आलेलो आहे शेतात ना आणि असे पेरू घेतले आहे सियानी पण. आणि आता आम्ही करणार आहे जेवण. तर पाहू शकता आईने एवढं घेतलंय आम्हाला. आणि सिया म्हणती कापून दे.
देते देते.
फुलं आणले
इकडे दोन दोन आले.
आणि पेरू वांगी आणले.
वांगी.
आणि आईने केळी काढून ठेवलेली आहे वेपर्ससाठी, कच्चे केळीचे वेपर्स करायसाठी.
आई बघ.
हा.
हे इथं केळी गड पिकलेले इथं काढून ठेवले आणि वेपर्ससाठी बाहेर ठेवलेली आहे.
बाबूला म्हणावं त्या बारक्या बारकी बकेट दे गं.
आणि इथं केळी सियासाठी खायला ठेवली, घरची केळी पपई त्याच्यामुळं. आणि इथं असं मस्त असं आता इथून मागून दोडके तोडून आणायचे इथे. दोडक्याचा वेल लई छान आलेला आहे की इथं छोटंसं दिसतं असं तुम्हाला. हे बा दोडके गोसाई आपले घरामागं. तर ते आता बाहेर येते आपल्याला तोडून. तर मग चला जेवायला या सगळेजण जेवायला बसणार आहे आता. आई कापती पेरू, सियाला खायचा आहे पेरू.
पैसे देऊ ना बाऊला पिशवी.
पिशवी देऊ होय.
आणि इथं कापलाय पेरू मस्त.
त्यांना म्हणावा जरा छोट्या बकेटमध्ये आणा.
पाखरांनी लय आणले होते झाडावरती, ते नाही आणले आम्ही, ते तर लय गोड लागते, ते नाही आणले.
ह्याच्यात आणा म्हणावा. हा, आणि काठीने म्हणावा
तर या पेरू खायला या सगळं यूट्यूब फॅमिलीला, घरचेच पेरू मस्त, या पेरू खायला.
कच्चे ना
आणि आजोबा चालले ते आम्हाला लिंब आणायला, लिंब नाही त्याच्यामुळं तिकडं घरी घेऊन जायचे ते. आणि छान असं हुलग्याचं कडंग करून ठेवले, बटाट्याचं भरीत आहे मस्त असं हुलग्याचं कडंग केलं. आता छान भारी बाजरीची भाकर, ठेचा, कांदा ते मस्त असं जेवण करणार आहे आम्ही. तर या तुम्ही सर्वांनी जेवण करायला. आणि सिया पळाली बाहेर, सिया एक मिनटं पण घरात थांबत नाही, नुसती बाहेर पडते.
बाबा,
इथे जेवायला.
मावलाच नको देऊ, साखळायचा दीदीला.
मावला सगळं खराब निघाला ना, तो नारळ पाहून झाला. तर ये जेवायला. सिया काय ऐकत नाही, सिया जेवत नाही. पुरी खायला, भजे खायला.
तुला पाणी दिलं प्यायला?
हम्म.
इथे मस्त हुलग्याचं कढण, भाजी, कांदा
हा ना तेवढं.
नाही नाही, दे इकडे मोबाईल थोडा वेळ.
आणि ह्याच्यात हे
दगड.
बसा ना खुर्ची खुर्ची.
बस बाहेर.
त्यात दगड आहे त्याच्यात. ज्या माणसाला इंटरेस्ट नसतो व्हिडिओमध्ये ते असंच करीत मध्ये मध्ये दुसऱ्या व्हिडिओ काढून नाही देत.
ते नंतर काय करू?
मध्येच काहीतरी करीत. तर या सर्वांनी जेवण करायला. चल मी आता जेवण करते, नंतर घेते परत व्हिडिओ. Bye bye. तर आता आम्ही चाललेलो आहे, आता निघले. तर आईने इथं सगळं भरून ठेवलंय पिशव्या वगैरे मला घेऊन जायसाठी. तर परत सामान एवढे दोन पिशव्या भरून दिले. इकडं भाजीपाला वगैरे काढलाय, दगड इथे पीठ दिलं, इथं घोसाळे दिले भज्याला, भाजीला दोडके दिले, कारले, पेरू, सियाला सीताफळ ते दिले खाऊ. आणि इकडं जवस आहे, ते लाडूसाठी दिले. इथे बेसन पीठ आहे, इथं फुलं आहे देवासाठी घेतलेले. याच्यात लिंबन ते वांगे इथं सियाने वांगे वगैरे तोडलेले भाजीला आपल्या. तर एवढं असं सगळं भरून दिले आईनी. तर आता आम्ही निघणार आहे आणि सिया करती जेवण. आता तिला भूक लागली तर आता खाती ती. ती काय मगाशी जेवणच नाही केलं तिने.
कला.
सी खाती जेवण करती तर लगे निघायची गडबड झाली.
खाऊन खा, गालाला पुसते.
तर आम्ही चाललोय आता. आई घालती सियाला खाऊ
दुकान पडशील ना.
करते सिया.
पप्पा.
पप्पाची लईच लाडी. बटाटे छान. हा. हा.
सियाला खूप आवडतं बटाट्याचं भरीत आणि सिया खाती मस्त पण बटाटा स्मॅश केलेला मिठाचा.
छान आहे ग, गुडगले. आता काय देऊ तुला बाळाला का?
काय नाही, नको राहू दे.
परत कधी आणू आज?
निघलोय तरी पण आईचं नुसतं हे देऊ का ते देऊ का चाललंय, नुसतं पिशव्या भरायचं काम चाललंय. नको राहू दे. तर तुला हरभरे घेतले ते आपले, म्हणजे मला खाण्यासाठी, प्रोटीनचं ब्रेकफास्ट करण्यासाठी. डायटिंग चालू आहे त्याच्यामुळं. आणि मोड आलेले कडधान्य ते नाश्ता असतो माझा.
रात होती ना.
<laughs> सिया काही यायला तयार नाही. सिया म्हणते मला राहायचं इथं, तुम्ही जा म्हणून. आईने दिलं एवढं सामान हे येतं सियाचे.
ती गोळी मारली का केव्हाची?
हा चला येऊ का?
हम्म, ये.
बाय.
बाय.
<laughs> ही दिली की पिको घालायला आणि हा बघ यांचं आजनंदीचं प्रेम आता.
हा आबाल दे, आबाल दे, आबाल दे, हा
हा, आता बाबाला पी दिदी.
लवकर या.
हा, तू चोप आता.
उन्हाने व्हिडिओ येत नाही, येत नाही.
आणि किती हात उकललेत ग.
आणि
अरे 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 रोख माय तसे झाले.
थंडीनी नुसतंच खेळायचं थंड.
बाय कर, चला आता.
चल येऊ गाई, बाय बाय.
चौकात जा.
हा, गावातून जातो आता.
हा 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 हा.
हा.
बुबू बघतोय आमचा. बाय सिया, बाय कर आईला, बाय कर ना,
गेला.
बाय कर.
Bye bye bye.
सी करते बाय. काय पडलं?
डबा पडला तो.
अयो, पिशवी पडली.